आज gadchiroli मध्ये सुरजागड इस्पातचं भूमिपूजन होत आहे. किती महत्वाचा हा प्रोजेक्ट असणार आहे आणि राज्य सरकार कशा दृष्टीने पाहतं?
हा प्रकल्प gadchiroli जिल्ह्याच्या दृष्टीनं देखील अतिशय क्रांतिकारक प्रकल्प असा आहे आणि महाराष्ट्राच्या उद्योग जगतासाठी तर आहेच आहे. अनेक वेळा आम्ही असं सांगितलं होतं की gadchiroliला ज्या विषयासाठी ओळखलं जातं, म्हणजे नक्षलवादी जिल्हा म्हणून ओळखलं जातो, त्याची जी ओळख आहे ती पुसून उद्योगनगरी जिल्हा करण्याचा जो शासनाचा प्रयत्न होता त्याला मला असं वाटतं की यश येतंय. त्याची पहिल्यांदा ही सुरुवात होते. दहा हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट आहे आणि अशी जवळजवळ gadchiroli जिल्ह्यामध्ये एक लाख कोटीची इन्व्हेस्टमेंट, गुंतवणूक अनेक उद्योजक त्या ठिकाणी करणार आहेत. मला असं वाटतं की दावोसच्या निमित्तानं जी काही टीका टिप्पणी होते त्याला हे उत्तर आहे. दावोसला जे आम्ही करार केलेले होते त्यातल्याच एका कला कराराचं आज भूमिपूजन माननीय देवेंद्रजींच्या हस्ते, अजितदादांच्या हस्ते आणि आमच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये होतं.
उदयजी,
धर्माबाबांनी अडीचशे एकर जमीन दान दिल्याची चर्चा आहे.
नाही, मला असं वाटतं की gadchiroliसाठी त्यांचं योगदान मोठं आहे आणि या सगळ्या प्रोसेसमध्ये ते स्वतः असल्यामुळं त्यांनी देखील पाठपुरावा केलेला आहे. ते आज महायुतीच्या घटक पक्षातले एक मंत्री आहेत, म्हणून सगळ्यांनी एकत्र येऊन या प्रकल्पासाठी प्रयत्न केलेले होते. आज त्याला आम्हाला यश येतं.
उबाठानं काल बैठक घेतलेली, त्यात दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर त्यांनी चाचपणी सुरू केलेली आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांची तयारी करताय उबाठा.
उबाठा हा एक स्वतंत्र पक्ष आहे. त्यांनी कोणाबरोबर आघाडी करावी, कोणाबरोबर युती करावी, दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवाव्या की अठ्ठ्याऐंशी जागा लढवाव्या, हा त्यांचा पक्षाचा वैयक्तिक प्रश्न आहे. म्हणून मला असं वाटतं की दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघाचा ते जर आढावा घेणार असतील, कदाचित स्वबळावर लढण्याचं त्यांच्या मनामध्ये असू शकतं, म्हणून कदाचित ही चाचपणी होत असेल.
पण तुम्हाला वाटतं त्यांना दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर उमेदवार भेटेल?
कर्नाटक
आपण एखाद्या पक्षाला कशाला क्रिटिसाइज करायचं, त्यांचं त्यांना कळेल ना दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये उमेदवार आहेत की नाही हे चाचपणी केल्यावर कळेल.
कर्नाटकच्या कॅबिनेटमध्ये लेबर डिपार्टमेंटचं एक बिल अप्रूव्ह झालेलं आहे. त्यात पन्नास टक्के जे आरक्षण तिथल्या स्थानिकांना मिळेल आणि पंच्याहत्तर टक्के आरक्षण नॉन मॅनेजमेंटमध्ये, म्हणजे इंडस्ट्रियल सगळ्यामध्ये.
आपल्याकडे सुद्धा ज्यावेळी इंडस्ट्री सुरू होते त्यावेळी तिथल्या स्थानिकांना प्राधान्यानं प्रकल्पामध्ये नोकरी द्यावी असा नियम आहे, परंतु काही ठिकाणी हे होत नाही आणि त्याची आढावा घेऊन सुरुवात या सरकारमध्ये, महायुतीच्या सरकारमध्ये आम्ही केली. आणि आजचा जो प्रकल्प आहे ते त्याचंच एक प्रतीक प्रतीक आहे की gadchiroliमध्ये होणाऱ्या प्रकल्पामध्ये मला असं वाटतं की किमान पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त स्थानिक लोक काम करतील.
पण एकूण राज्यस्तरावर असं संपूर्ण काही
जे
नाही, राज्यस्तरावर प्रत्येक भौगोलिक परिस्थिती विभागाची वेगवेगळी आहे. मी आजच्या प्रकल्पाबाबत जर सांगायचं झालं तर आजच्या प्रकल्पामध्ये जे दहा हजार कोटी रुपये खर्च होणार आहेत त्या दहा हजार कोटीच्या पूर्ण प्रकल्पामध्ये पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त स्थानिक लोक असतील.
नाही, पण पॉलिसीला घेऊन असा काही राज्य सरकार विचार करते?
विश
आपल्याकडे आहेच ना, आपल्याकडे स्थानिकांना प्राधान्य द्यावं हा नियमच आहे. परंतु काही ठिकाणी अडचणी निर्माण होतात म्हणून तो रेशो पन्नास टक्के असेल, काही ठिकाणी साठ टक्के असेल, परंतु आपल्याकडे बाकीच्या राज्यांपेक्षा अगोदरच हा नियम केलेला आहे.
विशालगडावर झालेल्या घटनेची शिंदे आणि फडणवीसांनी जबाबदारी घ्यावी असं असदुद्दीन ओवैसींनी म्हटलं. त्यांनी आंदोलनाचा इशारा पण घेतलेला.
विशालगडाच्या बाबतीमध्ये जे काय घडलं याच्यामध्ये कुठेही जातीपातीचं राजकारण करण्यामध्ये काही अर्थ नाही. विशालगडावर जे काय अनधिकृत बांधकाम होतं त्याच्या संदर्भात तो झालेला उद्रेक होता आणि मला असं वाटतं की याच्यामध्ये दोन्ही नेत्यांनी अतिशय संवेदनशीलपणाने हे प्रकरण हाताळलेलं आहे आणि म्हणून निवडणुका आल्या आहेत म्हणून जातीपातीचं धर्माचं राजकारण करून maharashtra भडकवण्याचं काम कोणी करू नये.
शेकापचे जयंत पाटील
आदित्य ठाकरे काल म्हणाले की कुठेतरी पुढच्या पाच ते सहा महिन्यामध्ये केंद्रामध्ये मोठा भूकंप येईल आणि सत्ता परिवर्तन होईल.
इथे पण अडीच वर्षापासून ते म्हणत होते की महाराष्ट्रामध्ये सत्ता परिवर्तन होईल. आम्ही आता शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली निवडणुकीला सामोरं जातोय. महायुतीचं सरकार देखील इथं पुन्हा एकदा येईल. त्याच्यामुळे हे त्यांचं तिथल्या कार्यकर्त्यांना मॉरल सपोर्ट देण्यासाठी वक्तव्य असतात. कुठेही सरकारला काही होणार नाही. सरकार आहे तसं पाच वर्ष नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करेल.
रवींद्र वायकर रवी
मुख्यमंत्री यांनी मुख्यमंत्री यांनी आता लाडका भाऊ योजना सुरू केलेली आहे मु- लाडकी बहिणीनंतर.
नाही, लाडका भाऊ ही योजना काही लोकांना माहिती नव्हती म्हणून ते मागणी करत होते. परंतु अप्रेंटिसशिपची जी स्कीम आहे, बारावीनंतर तरुणांना जिथं नोकरी पाहिजे, जिथं त्यांना ट्रेनिंग घ्यायचं आहे, तर यासाठी सहा हजार रुपये, डिप्लोमानंतर दहा हजार रुपये आणि पदवी प्राप्त झाल्यानंतर डिप्लोमानंतर आठ हजार रुपये आणि पदवी प्राप्त झाल्यानंतर दहा हजार रुपये. ही देशातली अतिशय महत्वाकांक्षी योजना ही आमच्या सगळ्या भावांसाठीच आहे.
रवींद्र वायकर यांच्या
म्हणजे जुनीच जुनीच योजना होती ती, नव्याने हे केलं ना.
कुठं जुनी योजना होती?
तुम्ही म्हणताय अगोदर होती, माहीत नव्हती.
नाही नाही, मी असं नाही म्हटलं. ज्यांनी टीका केली होती त्यांना माहीत नव्हती.
रवींद्र वायकर यांच्या खासदारकीला कीर्तिकरांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान दिले.
न्यायप्रविष्ट बाब आहे. सर्वोच्च न्यायालय जो निकाल देईल त्याच्या पद्धतीनं कार्यवाही करू.
आज विधान परिषदेमध्ये जे आहे जे आरोप केला आहे शेकापकडून की पवारांचा विरोध असताना उबाठाने आपला उमेदवार दिलेला आहे जयंत पाटील यांनी.
मला असं वाटतं की ह्याच्यामध्ये अजून दोन तीन महिने विधानसभेच्या निवडणुकीला आहेत. तुम्हाला अनेक गोष्टी बघायला मिळतील. ज्या ज्या काही गोष्टी विधान परिषदेमध्ये घडलेल्या आहेत त्या देखील तुमच्या समोर येतील.
कुणी कुणी मतदान महायुतीला केलेलं आहे याचे पडसाद देखील या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उमटतील आणि त्याचा बळीचा बकरा राजकीय हे जयंत पाटील साहेब झालेले आहेत. जयंत पाटील साहेबांना हे डोळ्यासमोर दिसत होतं की उबाठाची मतं फुटणार आहेत, काँग्रेसची मतं फुटणार आहेत किंवा राष्ट्रवादीची देखील काही मतं फुटलेली आहेत. असं असताना त्यांना कॉन्फिडन्स दिला गेला की काही झालं तरी तुम्ही निवडून येणार आहे आणि एका चांगल्या राजकीय पक्षाला, एका चांगल्या कार्यकर्त्याला संपवण्याचं काम महाविकास आघाडीने एकत्र येऊन केलेलं आहे.
ओबीसी आणि मराठावरून जो वादविवाद सुरू आहे त्यावरून भुजबळांनी म्हटलं की कोणाची डोके फुटण्यापेक्षा मी राजीनामा द्यायला तयार आहोत.
काल अनेक
कसा बघता तुम्ही?
नाही, ही खरी गोष्ट आहे की जातीपातीमध्ये वाद लागणं आणि वाद लावणं ही महाराष्ट्राच्या दृष्टीनं अतिशय गंभीर बाब आहे. कारण शेवटी कालपर्यंत आम्ही सगळे ओबीसी असतील, मराठा असतील, ओपन असतील, सगळे गुण्यागोविंदानं महाराष्ट्रामध्ये नांदतोय, भविष्यात देखील नांदणार आहोत. पण जातीपातीच्या आरक्षणाच्या राजकारणावरनं जे काही घडतंय हे योग्य आहे असं मला वाटत नाही. कारण मराठा समाजाला कुठच्याही परिस्थितीमध्ये दहा टक्के आरक्षण टिकणारं माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेलं आहे आणि ही देखील खात्री दिलेली आहे की ओबीसीचं कुठचंही आरक्षण कमी होणार नाही. त्याच्यामुळे या दोन्ही समाजामध्ये निवडणूक डोळ्यासमोर ठेवून जे काही राजकीय शक्ती वाद लावते ही महाराष्ट्राच्या सुसंस्कृत महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या दृष्टीनं अतिशय गंभीर बाब आहे.
लोकसभेमध्ये अजितदादांचा हवा तसा महायुतीला फायदा झाला नाही, त्यामुळे विधानसभेत जरी असा फायदा होत नसेल तर भाजपा त्यांना तिसरी आघाडी करण्यास सांगू शकते असा अनिल देशमुखांनी दावा केला.
मला ते माहीत नाही देशमुख देशमुख साहेबांना कुठच्या सूत्रांकडनं हे कळलंय. ते माजी गृहमंत्री होते, त्यांना कुठनं सूत्र आहेत ते माहीत नाही. पण विधान परिषदेमध्ये ट्रेलर बघितलंय ना, कशाला आता सेपरेट लढायची गरज आहे. विधान परिषदेमध्ये असा ट्रेलर दिसलेला आहे की विधानसभा काय होणार आहे हे देशमुख साहेबांना देखील माहिती आहे. पण इथल्या नागपूर परिसरातल्या लोकांना मॉरल सपोर्ट दिला पाहिजे त्यांच्याबरोबर असलेल्या, की बाबा नाही अजून काहीतरी चांगलं घडणार आहे, चांगलं घडणार आहे. तर लोकसभेला जे काही झालं, फेक नरेटिव्ह सेट करून संविधान बदलणार आहोत, त्याच्यानंतर मुस्लिम बांधवांना देश सोडावा लागणार आहे, हा जो फेक नरेटिव्ह होता तो बाजूला करण्यामध्ये आम्ही नक्कीच कमी पडलेलो होतो. याचा अर्थ खोटं सारखं सारखं चालत नाही, खोटाचा पराभव होणार आहे आणि महायुतीचं सरकार पुन्हा एकदा विधानसभेवर येणार आहे.
एक कर्नाटक
प्रकाश आंबेडकर प्रकाश आंबेडकर म्हणाले की अजित पवार हे वंचितचं नाव घेऊन महायुतीवर दबाव बनवत आहे, महायुतीसोबत आम्ही युती करू अशा प्रकारचे वक्तव्य ते करतात आहे.
नाही, मला माहीत नाही.
वर्धेमध्ये चारुशीला टोकस यांना ऑफर दिली आहे का? कारण तिथे बातमी अशी चाललेली आहे की चारुशीला टोकस ज्या प्रभाकररावांच्या कन्या आहेत आणि गांधी परिवार लॉयलिस्ट आहे, त्यांना ऑफर देण्यात आलेली आहे वर्धा किंवा देवळीमध्ये.
नाही, मला ऑफर दिली की नाही मला माहीत नाही, पण महायुतीमध्ये त्या आल्या जर त्यांचं स्वागत करू.
छगन भुजबळ पण शिवसेनेची चर्चा.
नाही, चर्चा भरपूर असते. चर्चा ही देखील होती की विधान परिषदेमध्ये महायुतीचा उमेदवार पडणार आहे, पण आम्ही महाविकास आघाडीचा उमेदवार पाडून दाखवला. त्याच्यामुळे मला असं वाटतं की चर्चेवर तुम्ही विश्वास ठेवू नका. चर्चा सध्या तुम्ही देखील हेच करा की महायुतीचंच सरकार येणार आहे.
बट विदर्भामध्ये
कराल का आले तर
कुठं?
शिवसेनेमध्ये आले तर छगन भुजबळ?
आमच्याबरोबर, शिंदे साहेबांबरोबर.
हम्म.
हो.
आम्ही महायुतीतच काम करतोय, त्याच्यामुळे त्यांनी इकडे यावं की आम्ही तिकडे जाण्याचा काय प्रश्न होतो?
विदर्भ
ते महायुतीचे नेते म्हणूनच काम करतायत.
महायुती
विदर्भामध्ये आपली आपला पक्ष महायुतीमध्ये किती जागांकडे बघतो?
नाही, आम्ही यादी तयार केलेली आहे. हे सगळे अधिकार शिंदे साहेबांना आहेत. शिंदे साहेब सन्मानपूर्वक जागा या विदर्भातल्या देखील धनुष्यबाणाच्या शिवसेनेला घेतील.
शेवटचा शेवट शेवटचा शेवटचा प्रश्न आहे की महायुतीमध्ये नवाब मलिक यांना विरोध होत असल्यामुळे ते अपक्ष निवडणूक लढतील आणि महायुतीचा त्यांना पाठिंबा असेल अशी देखील.
यादीचा आकडा यादीचा आकडा.
नाही, माझी अडचण अशी आहे की आता नवाब मलिकांना मी भेटलेलो देखील नाही, त्याच्यामुळे त्यांच्या मनात नक्की काय आहे हे मला माहीत नाही. मला कधी जर भेटले त्यांना मी विचारेन आणि परत नागपूरला आल्यानंतर याचं उत्तर देईन.
उदयजी, फक्त एक अखेरचं, ते कायदा करण्यात आलेला आहे का?
Okay, thank you, thank you.
ते कर्नाटकात जशी पॉलिसी बनवत आहे लोकल स्थानिकांना पन्नास टक्क्यांचा,
नाही, आपल्याकडे कायदा नाही आहे, आपल्याकडे नियम आहे की ज्या कंपन्या ज्या गावामध्ये येतात, ज्या विभागामध्ये येतात, तिथले स्थानिकांना प्राधान्य दिलं गेलं पाहिजे. म्हणून मी सांगितलं की काही भौगोलिक परिस्थिती बघता gadchiroli मध्ये सत्तर ते पंच्याहत्तर टक्के लोकांना त्याच्यातनं रोजगार मिळू शकतो. आता आमच्या कोकणामध्ये गेलात तर पन्नास पंचावन्न टक्के लोकांना मिळू शकतो, कारण आमचा माणूस जो आहे तो mumbai ला असतो, पुण्याला असतो. त्याच्यामुळे तो नियम आहे आणि अनेक कंपन्या म्हणजे नव्वद टक्के कंपन्या तो फॉलो करतात.
पण याच्यात कायद्याच्या कचाट्यात.
Zee चोवीस तास.